जागतिक दिव्यांग दिवस के मौके पर इतना बड़ा प्रोग्राम आपने लिए है, आ, क्या कहेंगे?
आज जागतिक दिव्यांग दिवस तीन दिसंबर के अवसर पर दिव्यांग आधार बहुउद्देशीय सेवा संस्था संस्थापक अध्यक्ष हमारे दोस्त हमारे बड़े भाई शेख नासिर साहब, मैं संस्था का फाउंडर और डायरेक्टर संचालक मिर्जा जक्की बेग, हमने आज तीन दिसंबर चौदह दिसंबर को जागतिक दिव्यांग दिवस के मौके पर कई शासकीय कार्यक्रम को, जैसा पिछले दस दिन से कार्यक्रम पूरे महाराष्ट्र में दिव्यांग दिवस के अवसर चल चल रहे थे, तो हमारे जो काफ़ी चीफ गेस्ट थे तो वो लोगों काफ़ी काफ़ी बिजी होने के वजह से हमको अलग अलग लोगों ने टाइम चौदह तारीख का दिया। तो आज अपन ने दिव्यांग आधार बहुउद्देशीय सेवा संस्था और मैं उसका संचालक मिर्जा जक्की, शेख नासिर साहब हमारे संस्थापक अध्यक्ष, हम दोनों की मेहनत से हम काफ़ी एक महीने से ये आयोजित प्लानिंग कर रहे थे। आज हमने दिव्यांग लोगों के अंदर तीन पाँच व्हील चेयर, बीस बैसाखी, राशन किट और कमोड की कुर्सी और तीन साइकिल बांटने का काम किया है। और मैं पूरे देश के दिव्यांग बहन भाइयों को जागतिक दिव्यांग दिवस की शुभ शुभ अभिनंदन करता हूँ, मुबारकबाद देता हूँ। और हमारे आए हुए मेहमान जैसे कि एडवोकेट रीमा काड़े मैडम, जिनने हमको सहयोग किया और वो कार्यक्रम में उपस्थित रहे, और हमारे कोल्हापुर के मान्यवर माननीय यो, डॉक्टर योगेश इंडोरे साहब जो महाराष्ट्र एन जी ओ समिति के अध्यक्ष है, मनसे के उपाध्यक्ष भी है, और जैसे कि हमारे जालने से आए हुए राहुल भाई और मुदस्सिर अंसारी जैसे सभी मान्यवर आए, और तारा फाउंडेशन के हमारे नितिन जी शिंदे साहब जो संस्थापक है, जो पुणे से खासतौर पर अपने कार्यक्रम के लिए दिव्यांगों का हौसला अफजाई करने के लिए आए थे। तो मैं सभी मान्यवरों का आभार व्यक्त करता हूँ, शुक्रिया अदा करता हूँ कि सबने हमारे इस कार्यक्रम में आकर हमारे कार्यक्रम को कंधे से कंधा लगाया और हमारे कार्यक्रम को सफल बनाया। मैं तहे दिल से सब मेहमानों का शुक्रिया अदा करता हूँ। बस इतना ही मैं अपनी बात बोलता हूँ और ख़त्म करता हूँ।
तीन डिसेंबरला जो दिव्यांग दिन होता, तर तीन डिसेंबरच्या दिव्यांग दिनाच्या निमित्तानं आम्ही जालन्यालाही वाटप केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आमचे जे नासेरभाई आहेत अतिशय मरमर करतात, आमचे हे भाऊ आहेत सगळे, अगदी माझे ते दिव्यांग बंधू भगिनी सगळे आहेत, या सगळ्यांना सर्वप्रथम मी दिव्यांग दिनाच्या बिलेटेड का होईना सगळ्यांना मी शुभेच्छा देते.
नमस्कार, मी शेख नासेर, दिव्यांग आधार विकास बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या मार्फत बोलतो. आज आम्ही जागतिक दिननिमित्त आज इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. कारण हा कार्यक्रमाचा एकच उद्देश आहे की दिव्यांगाला काय कमी पडते आणि तिथपर्यंत कसं जावा आणि कसं त्यांना द्यावा. हे दोन आम्ही गावगाव शहरामध्ये फिरून दिव्यांगाची नोंदणी केली. त्या नोंदणीमध्ये आम्हाला असं कळालं की शासन फक्त नावासाठी आहे, पण शासनचे लोक आणि शासन काही करत नाही. आम्ही आमच्या संस्थेच्या मार्फत दिव्यांगाची नोंदणी केली. त्या नोंदणीमध्ये दिव्यांगाला कुबडी देणार आहे, त्या नोंदणीमध्ये व्हीलचेअर देणार आहे, त्या नोंदणीमध्ये तीन चाकी सायकल देणार आहे आणि त्या नोंदणीमध्ये जे गरजू दिव्यांग आहेत आणि विधवा आहेत त्यांना मुलासाठी शिक्षणासाठी खूप काही प्रॉब्लेम आहेत, त्यांना आम्ही मदत करणार आहे. असे भरपूर आमच्याकडे योजना आहेत, त्या योजनाच्या माध्यमातून आम्ही वस्तूच्या माध्यमातून दिव्यांगाची मदत करणार आहे. आणि मी आवाहन करतो की औरंगाबाद जिल्ह्यातील शहरातील सर्व दिव्यांग बांधवांनी या कार्यक्रमाला येऊन आमच्या संस्थेला भेटून नोंदणी करावी आणि जर नोंदणी केली तर आम्ही त्यांना तिथपर्यंत त्यांचं जे साहित्य आहे त्यांना काय आमच्याकडून आम्ही ते देण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्याकडं शासनाच्या मार्फत जेवढ्या योजना आहेत, भरपूर योजना आहेत, संजय गांधी निराधार योजना आहे, कर्जविषयी माहिती आहे, ही सर्व माहिती देऊ त्यांना, आम्ही कर्ज काढून देऊ. कर्ज असेल तर संजय गांधी निराधार योजना आहे, महानगरपालिका योजना आहे, पाच टक्के निधी आहे आणि निधीसुद्धा देत नाही, पण आम्हाला वारंवार आंदोलन करावं लागतं, गेटवर जाऊन आंदोलन माग मागितल्याशिवाय आम्हाला शासन देत नाही. मग आपण सगळे एकत्र येऊ आणि शासनाला धडा शिकू की आम्ही काय करू शकतो म्हणून. सगळे माझ्या दिव्यांगमधून आमच्या पाठीचे राहणे आणि या संस्थेच्या पाठीचे राहणे गरजेचं आहे, कारण ही संस्था दिव्यांगासाठी तळमळ काम करते आणिच काम करणार आहे. आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही दिव्यांगासाठी काय काय योजना आहे आणि काय काय करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय
परंतु शासन अ, जे दिव्यांगाचा जो निधी आहे तो देत नाही वेळेवर किंवा त्यांचं जे मानधन आहे ते वेळेवर मिळत नाही आहे, यासाठी आपण काय पावलं उचलणार आहे?
आज शासनाचे जे अधिकारी आहेत एक नंबर भ्रष्टाचार अधिकारी आहेत. ह्या भ्रष्टाधिकारीमुळे आमचा निधी आम्हाला टायमावर मिळत नाही, ही खरी गोष्ट आहे. कारण आम्हाला पत्र द्यावं लागतं, प्रत्येक वेळेस निवेदन द्यावं लागतं. हे शासनाला थोडीफार लाज लज्जा नाही हो, ज्यांना दोन पाय नाही, डोळे नाही, हात नाही, अशा दिव्यांग बांधवांना शासनापर्यंत गेटवर जाऊन फटका मारावा लागतो आणि निवेदन द्यावं लागतं, आंदोलन करावं लागतं. तोपर्यंत आम्ही आंदोलन करत नाही तोपर्यंत आमच्या अकाउंटला खात्याला दिव्यांग बांधवांना पैसे मिळत नाही. हे शासनाच्या भ्रष्ट अधिकारीमुळे हे आमचा प्रॉब्लेम आहे. जर शासनाचे भ्रष्ट अधिकारी एकाने एक काम केलं तर दिव्यांगांना घराच्या बाहेर निघणं येणार नाही आणि सर्व दिव्यांगाचं सर्व काम व्यवस्थित राहणार आहे. आणि त्यांचे जे योजना त्यांना वेळ भेटले, त्यांना मान सन्मान भेटला तर आम्ही प्रशासनाचा बी मान सन्मान करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.